प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने येवला मुक्तीभूमी येवला येथील स्मारकात माजी खासदार समीर भुजबळ यांनी भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केले. यावेळी प्रकल्प संचालक सचिन नांदेडकर, विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, शिवसहाय्यक बाळासाहेब लोखंडे, शहराध्यक्ष दीपक लोणारी, सुभाष गांगुडे, सुनील पैठणकर, भाऊसाहेब दनवटे, गोटू मांजरे, सचिन सोनवणे, सौरभ जगताप, संतोष राऊळ, श्रीकांत वाकचौरे, समाधान जेजूरकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज loktantra eighteen साठी अय्यूब शहा, येवला.